समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. एस.एस.सी.बोर्ड परीक्षेत भिलवडी येथील इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूलने उत्तुंग भरारी घेतली असून सलग 11व्या वर्षी 100% निकालाची परंपरा अबाधित ठेवली आहे. मार्च 2025 मध्ये झालेला एसएससी बोर्डाच्या परीक्षेत भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूल भिलवडी या शाळेचा निकाल सलग 11व्या वर्षी 100% लागला आहे. कुमारी भक्ती भगवंत रेठरेकर हिने 99% गुण मिळवून शाळेत प्रथम क्रमांक पटकावला. कुमारी अनुजा अरविंद चिंचवडे हिने 96.40% गुण मिळवून द्वितीय क्रमांक मिळवला, तर कुमारी नेहा विनोद पाटील 96.20% गुण मिळवून शाळेत तिसरी आली. तसेच कुमारी भक्ती रेठरेकरला विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयात 100 पैकी 100 गुण मिळाले. एकूण 25 विद्यार्थी या परीक्षेला प्रविष्ट झाले होते. यापैकी 15 विद्यार्थ्यांना 90%पेक्षा जास्त गुण प्राप्त झाले आहेत. 9 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवले, तर एक विद्यार्थी प्रथम श्रेणी घेऊन उत्तीर्ण झाला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थी, पालक, शिक्षक व शिक्षकेतर सेवकांचे संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त, सर्व संचालक, सचिव, विभाग प्रमुख, आजीव सदस्य या सर्वांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.